हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आम्ही आज निघालो आहे माझ्या माहेरी आणि हा ब्लॉग थोडासा लेट झालेला आहे मला टाकायला, त्याच्यामुळे. आणि मस्तपैकी रेडी झालो होतो. आणि बघा बाहेर कुठं जायचं म्हणलं की पिंपल्स तयारच असते. आणि वातावरण तर इतकं छान झालं होतं ना, म्हणजे खूप म्हणजे खूप भारी वाटत होतं. बघा तुम्ही व्ह्यू किती छान वाटतंय. मग नंतर मग आम्ही आज निघालो होतो माझ्या माहेरी. तिकडेच आज सातव्या माळाचा कार्यक्रम होता, त्याच्यामुळे आम्ही निघालो होतो. आणि इकडे आहे शिव आणि हे आहेत माझे मिस्टर. बघा कशी हाय करते. मस्त आम्ही एन्जॉय करत चाललो होतो आणि तिचं चाललं होतं की मला जम्पिंगमध्ये बसायचं आहे. नंतर मग तिथे ना खूप छान देवी आहे तिथे.
मंदिर खूप छान आहे. तुम्हाला मी पुढे गेल्यावर तिथला सगळा परिसर दाखवेल, तर ब्लॉग असाच पाहत राहा.
तुम्हाला तिथला निसर्ग पण खूप जास्त आवडेल. ब्लॉग असा शेवटपर्यंत बघा, खूप म्हणजे खूप छान आहे.
इकडे आहे आमच्या हप्पी.
आणि माहेराला जायचं म्हणल्यावरती चेहऱ्यावरचा आनंद सगळं काही सांगून जातं.
हाय करा.
किती किती माणूस किती खुश होतो ना.
ही आहे माझी छोटीशी फॅमिली. तर आमची फॅमिली तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा.
म्हणजे फक्त हे सुख फक्त बायकांनाच कळू शकते की माहेर जायचं म्हणल्यावरती किती आनंद असतो. मस्तपैकी आम्ही सॉन्ग ऐकत निघालो होतो. आणि मग नंतर मग आम्ही पुढे गेलो, नवऱ्यामध्ये थांबलो होतो तिथे बाजार होता. तिथून थोडेसे रांगोळी आणि थोडंसं भाजीपाला घेतला. बाजारातून निघालो मग जायला आम्हाला आधीच खूप उशीर झाला होता घरीच. तुम्ही पाहू शकता तिथे दोन दोन सव्वा दोन तर वाजले असतील, कारण ते उशीर आले होते शेतामधून, त्याच्यामुळे मग खूपच लेट झाला. आणि इकडे फ्रूट वगैरे पण घेतले होते घरी खायला. नंतर मग परत पुढचा प्रवास सुरू केला. आणि शिवकन्या बघा खूप जास्त त्रास देते गाडीमध्ये, पण कधीच शांत बसत नाही ती, सारखं तिचं काही ना काही चालूच असते, खूप त्रास देते. फायनली आम्ही आमच्या गावामध्ये आलो आहे आणि इकडे सगळं तिथं, आणि हे आहे आमच्या गावातलं विठ्ठल रुक्माईचं मंदिर. तुम्ही पण तुम्हाला पण मी माझे माहेरच्या देवीचं दर्शन करून देते. आणि ही आहे माझी शाळा, समोरून पण तुम्हाला दिसेलच. आता खूप जास्त त्याच्यात सुधारणा झालेली आहे. आणि कसं असतं ना, गावात गावामध्ये गेल्यावरती एक वेगळीच फिलिंग येते. नंतर मग फायनली आम्ही मंदिरात पण पोहोचलो. तिथे तर एवढी एवढी गर्दी होती ना की सांगायलाच नको, खूप जास्त गर्दी होती तिथे. तुम्हाला दिसेलच पुढे व्हिडिओमध्ये. आणि गाडी पार्किंग करायला पण बघा किती गाड्या लागलेल्या होत्या तिथे. मग पाऊस पण यायला लागला होता. नंतर मग फायनली आम्ही मंदिरामध्ये गेलो आणि तिथलं डेकोरेशन इतकं छान केलं होतं ना, खूप म्हणजे खूप मस्त दिसत होतं सगळं काही. तुम्ही पाहू शकता हा आहे मंदिरातल्या परिसरातला व्ह्यू. आणि आतमध्ये बघा किती गर्दी आहे आणि बाहेर पण रांग लागलेली होती. आणि ही आहे माझी फ्रेंड, मला भेटली होती तिथे. मग आम्ही थोडा वेळ थांबलो आणि रांगेला पण लागलो. आणि शिवचं बघा काय चाललंय, कधीच शांत बसणार नाही ती. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये अशीच दिसेल, कारण ती शांत कधीच बसत नाही, तिचं काही ना काही चालूच असतं. आणि इतकं छान सजावट केली होती ना, तुम्ही पाहू शकताय. ते सगळं केळीची पानं ती पण खरीच होती, सगळं काही एकदम छान केलं होतं. मग आतमध्ये गेले, तिथे फोटो काढायला थांबले नाही, गर्दीच खूप जास्त होती. त्याच्यामुळे असंच मग तुमच्यासाठी तुम्हाला पण देवीचं दर्शन करायसाठी छोटीशी क्लिप घेतली आणि पटकन मग बाहेर आले. बाहेर आल्यानंतर बघा मंदिरातला परिसर इतका मोठा आहे ना खूप. आणि तिथे मंगळागौरचा कार्यक्रम पण चालू होता, पण आम्हाला घरी यायचं होतं गुरांच्या धारा काढायला, त्याच्यामुळे ना आम्ही तिथे थांबलोच नाही. मग पटकन तिथलं आवरलं, चप्पल वगैरे घातली, नंतर मग प्रसाद घ्यायला गेलो. तिथे दर म्हणजे खिचडी होती आणि चिवडा पण होता. मग खिचडी ते खाल्ला आम्ही, तिथला प्रसाद खाल्ल्यानंतर. आणि शिवचं बघा इकडं तिला असलं काही दिसलं की तिला पहिलं बसायचंच असतं. तिने पण खूप जास्त एन्जॉय केला आणि ते जम्पिंग जपांगमध्ये पण खूप जास्त उड्या मारल्या. तिला खूप जास्त आवडतं. तिथे छोटीशी यात्रा पण भरली होती. आणि इकडे बघा मॅडमचा आनंद काही गगनातच मावत नव्हता, त्याच्यामुळे त्याचा खूप एन्जॉय चालला होता. तिला खायला नाही ना दिलं तरी चालेल, पण असं म्हणल्यावरती पोरगी तर खूपच जास्त खुश होते. आणि तुम्ही पाहू शकता कशी तिची, तिला इतकं आवडतं ना त्याच्यात की सांगायलाच नको. तर मग तिने खूप जास्त एन्जॉय केला. आणि तिथे जम्पिंगमध्ये उड्या मारून झाल्यानंतर मला म्हणले की मला घसरगुंडीमध्ये बसायचं आहे. मग पटकन आम्ही ना घसरगुंडीत पण गेलो, पण तिथे काही तिला वर चढायला आलंच नाही. ती तिथेच खालीच उड्या मारत बसली होती. तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवलेच आहे. तिला वर चढ बोललं तर नाही गेली, तिथेच उड्या मारत बसली, कारण ती घाबरत होती. तर मग फायनली आम्ही तिथून निघालो आणि इकडे आहे आमच्या घराकडे जाण्याचा रस्ता. आणि माझं घर छोटंसंच आहे, ते तुम्हाला पुढे दिसेलच. आणि फायनली आम्ही घरापाशी गेलो आणि मम्मी बाहेरच थांबलेली होती. लेक यायची म्हटल्यावरती आईची बघा रस्त्यालाच थांबून उभी होती. तर मग आणि लेक घरी यायचं म्हणल्यावरती आईच्या चेहऱ्यावरती काही वेगळंच हसू असताना नाही का, बरोबर आहे ना. नंतर मग हे इकडं आहे आमचं छोटंसं घर. जास्त काही बंगला नाही आहे, पण छोटंसंच घर आहे आणि तिथंच आम्ही खूप जास्त हॅपी आहे. तुम्ही पाहू शकता इकडे मोठा एक हॉल आहे आणि इकडे किचन आहे. अशा दोनच रूम आहेत. आणि इकडे बघा हा आहे माझा भाऊ आतमध्ये बसला होता. नंतर मग इकडे बघा मम्मीचा गट किती मोठा उगवला होता आणि किती छान तिथे रांगोळी वगैरे काढली होती वहिनीने, कारण वहिनी बाहेर गेलेली होती त्याच्यामुळे ते काय व्हिडिओमध्ये दिसणार नाही. आणि इकडे मम्मीने मग पटकन चहा वगैरे केला. ऑलरेडी आम्ही खाऊनच आलेलो होतो, त्याच्यामुळे मम्मीला बोललं की काय नको करू, आम्ही थांबणार पण नाही, कारण आम्हाला घरी धारेला यायचं होतं. घरी गुरांचं काम उरकायला लागतं, त्याच्यामुळे बाहेर कुठं गेलं तरी लवकरच घरी यावं लागतं. मग पटकन मग चहा वगैरे घेतला आणि इकडे बघा शिवने तिथे पाणी सांडून टाकलं होतं, त्याच्यामुळे मग काही सगळे कपडे ओले केले होते. आणि इकडे हे आहे आमचं किचन आणि ही आहे माझी मम्मी. इकडे मग मी निघाले होते.
आणि मग पटकन तिथलं आवरलं आणि घरी यायला निघालो होतं. तर पप्पांनी तोपर्यंत लगेच जाऊन भाजीपाला घेऊन आले होते. लेक यायची म्हणल्यावरती बापाचा जीव काही कमी आहे का? काही ना काही द प्रत्येक वेळेस चालूच असते त्यांचं. मग मम्मीने पटकन भाजीपाला दिला. मग पटकन तिथलं आवरून लवकर आम्ही घरी यायला निघालो आणि लाईनला लागून खूप छान दर्शन झालं. Thanks for watching. Blog तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि मी तुम्हाला असंच छोटे छोटे ब्लॉग तुम्ही सपोर्ट केला तर मी तुम्हाला अजून खूप काही दाखवत जाईल. Thanks for watching. Bye.